नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड येथे अवकालील एकोणीस क्विंटल कमीचा दर आहे सहा हजार दोनशे दहा रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे बा त्रेपन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.
बघा तसे पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी येथे अवकालेले तीन क्विंटल कमीचा दर आहे सहा हजार सहाशे शहाण्णव रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे शहाण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद येथे अवकालेले अकरा क्विंटल कमीचा दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर येथे अवकालेले दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे बावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे शहाऐंशी शहात्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे भोकर नांदेड येथे अवकालेले पाच क्विंटल कमीचा दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एकशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पाच रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लोणार येथे अवकालेले शेहेचाळीस क्विंटल कमीचा दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पारोळा येथे अवकालेले सहा क्विंटल कमीचा दर जास्तीत दर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड येथे अवकालेले सहा क्विंटल कमीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत दर पाच हजार आठशे दहा रुपये क्विंटल.